वादळी पाऊस आणि ढगाळ आकाशामुळे कमाल तापमानात मोठी घट झाली आहे. त्यामुळे उन्हाचा चटका आणि उकाडा कमी झालाय. आज 9 मे रोजी मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. तापमानात चढ उतार होण्याची शक्यता आहे. गुरुवारी म्हणजेच काल 8 मे रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये मराठवाड्यातील धाराशिव व विदर्भातील ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी 40 अंश तापमानाची नोंद झाली. यवतमाळ आणि चंद्रपूर येथे 39 अंशापेक्षा अधिक तापमान नोंदवले गेले. जेऊर, सोलापूर, अमरावती, गडचिरोली, नागपूर आणि वर्धा येथे 38 अंशापेक्षा अधिक, तर सांगली, परभणी, भंडारा, गोंदिया आणि वाशिम येथे 37 अंश तापमानाची नोंद झाली. ढगाळ आकाश आणि पावसाळी हवामानामुळे तापमानात मोठी घट दिसून आली आहे. आज 9 मे रोजी मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, सातारा आणि कोल्हापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर तसंच विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे.